की असा इतिहास लोकांच्या समोर जाऊ नये, जगासमोर जाऊ नये की माणसाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात येतं. त्यामुळे हा सत्याग्रहाचा इतिहास दडपण्यात आला. आज आम्ही आहोत, आंबेडकर अनुयायी आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. अशा प्रकारच्या सत्याग्रहाला वीस मार्चचा महाडचा सत्याग्रह त्या दिवशी भेटली. हजारो लाखोच्या संख्येने त्या तलावाला, त्या चवदार तलावाला नतमस्तक होण्यासाठी लोक येतात. ही देखील येवला भूमी पवित्र भूमी आहे की ह्या ते बाबासाहेबांनी घोषणा केली पस्तीस साली आणि कार्यरत नेली चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला. सांगू इच्छितो आपल्याला, ज्या ज्या घोषणा बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्णत्वास नेलेल्या आहेत. महापरिनिर्वाणाच्या आधीपासून आधीपासून कुठली गोष्ट बाबासाहेबांनी अधोरीत ठेवलेली नाही, ज्याचा वारंवार उल्लेख होतो. मी भारत बौद्धमय करण्याच्या प्रकारे जे बोललं जातं त्यांना सांगू इच्छितो, बाबासाहेबांनी या देशाची प्रतिमा आपल्या हयातीमध्ये बौद्धमय केलेली आहे संविधानाच्या माध्यमातून. गलत इंटरप्रिटेशन या देशामध्ये होत, गलत इंटरप्रिटेशन आपल्या लोकांकडून होत आहे. संविधानाच्या माध्यमामधूनच देशाची प्रतिमा ही बौद्धमय केलेली आहे. संविधानाचं प्रिएम्बल वाचा, प्रतिज्ञा वाचा. त्या प्रतिज्ञेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण बुद्ध धम्माचा सार त्याच्यामध्ये लिहिलेला. संविधान कसं असेल तर ते संविधान बुद्धाच्या विचारसरणीने असेल, जो समतेचा मार्ग देईल, भाईचारा देईल, न्यायव्यवस्था देईल. इथे करुणा देईल. हा संपूर्ण सार त्यांनी बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहिलेला आहे. जरा डोकं चालवण्याची आपल्याला गरज आहे, वाचून त्याचं इंटरप्रिटेशन करण्याची गरज आहे. अनेक गोष्टी बाबासाहेबांनी ते जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते, संविधान लिहिण्याचे अध्यक्ष होते, ज्याला मराठीमध्ये आपण मसुदा कमिटीचे अध्यक्ष होते, सगळे बुद्धमय उदाहरणं त्याच्यामध्ये आपल्याला दिसतील. काय बाकी ठेवलं? ध्वज तिरंगा आहे, त्याच्यामध्ये अशोक चक्र आहे, ज्याला आपण धम्मचक्र देखील म्हणू शकतो. चोवीस आर्याचा आहे, सम्राट अशोकाचा. पिंपळाचा वृक्ष आहे, ज्याला बोधी वृक्ष आपण म्हणतो. या बोधी वृक्षाखाली भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली. तो पिंपळ वृक्ष, बोधी वृक्ष हे देशाचं प्रतीक आहे, झाडाचं प्रतीक आहे. कमळाचं फुल हे नॅशनल फुल आहे. जे भारत रत्न, अनेक रत्न दिले जातात. रत्न काय आहे? बौद्ध धम्मामध्ये एक उच्च पदीची डिग्री म्हणा, प्रतिमा म्हणा, हे रत्न हे प्रतीक आहे. देशाचा रंग कसा असावा? निळ्या आभाळासारखा व्हावा. बाबासाहेबांनी निळा रंग हा देशाचा रंग हे दाखवणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे तुमचा विचाराचा शत्रू हा थोडासा हपकेल आणि आपल्यावरती चालून येणार नाही. ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी क्रांती आणि प्रतिक्रांती आपल्या पुस्तकामधून मांडली, बाबासाहेब स्वतः म्हणतायत जेव्हा क्रांती होते तेव्हा प्रतिक्रांतीची सुरुवात कुठेतरी होते. प्रतिक्रांतीचा जोर आज देशामध्ये जोरामध्ये सुरुवात झालेला.
ज्या संख्येने आपण पुढे आलेलो आहे त्या संख्येने पुढे मागे टाकण्याचा प्रयत्न होतोय. आपल्या हयातीत मध्ये बाबासाहेबांनी हे सगळे धोके सांगितलेले आहेत. प्रतिक्रांती जेव्हा होईल तेव्हा प्रतिक्रांती कसे पुढे दाबण्याचा प्रयत्न कराल याची देखील अनेक उदाहरणं त्या पुस्तकामध्ये बाबासाहेब देतात. दूरदृष्टी होते बाबासाहेब, आगे की जानते थे काय पुढे घडणार आहे म्हणून. म्हणून एक बाबासाहेबांचं वाक्य, मी आणलेला क्रांतीचा रथ हा मागे जाऊन देऊ नका, जमत असेल तो पुढे न्या परंतु मागे नेऊ नका, त्या स्थितीमध्ये ठेवा, हे बाबासाहेब सांगतात. कारण द्रेष्टे होते, पुढची सोच होती. हे जरी आठवलं तरी आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे हे आपण जाणताय. देशामध्ये जेव्हा धम्म क्रांती यशस्वी होईल, आपली संख्या करोडोने दिसेल जनगणनेच्या माध्यमातून, तेव्हा हे प्रतिक्रांतीचा उठलेलं वावटळ कुठंतरी गप्प बसेल, समाजाची एकजूट दाखवण्याचा प्रयत्न होईल. म्हणून मी कालचं उदाहरण देतो, परवाचं उदाहरण देतो. मी लातूर या शहरामध्ये होतो, भारतीय बौद्ध महासभेचा सकाळचा कार्यक्रम होता. अहमदपूरमध्ये भंते बिरो माथेरो त्यांच्या बुद्ध विहारामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा, माता रमाईंची प्रतिमा आणि चालता बुद्ध जवळजवळ वीस फुटाचा याच्या प्रतिमेचं उद्घाटन केलं. बरं, बुद्ध विहार छोटं मोठं नव्हतं, वीस एकर मध्ये आहे. आणि त्याच्यानंतरचा जो कार्यक्रम होता आंबेजोगाईचा कार्यक्रम होता, ज्याचा मी उल्लेख करू इच्छितो.
माझ्या दहा वर्षाच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये, सामाजिक कार्यक्रमामध्ये, राजकीय कार्यक्रमामध्ये असा कार्यक्रम बघितला नाही. मी पण सांगितलं, कशाही परिस्थितीत चार मोठे कार्यक्रम करून मी पाचव्या कार्यक्रमाला आपल्याकडे येणार. गाडी सुटली असती तर आज मी इथे दिसलो नसतो. कार्यक्रमाचं टायटलच होतं, कार्यक्रमाचं जे टायटल दिलं होतं ते होतं ढोर मातंग चर्मकार समाज धर्मांतरित, त्या सगळ्यांचा सत्कार. तो कोणी भारतीय बौद्ध महासभेने लावला नव्हता, तर त्याच समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. भीमरावजी या, दोन शाबासकीची गोष्ट बोला, शाबासकीची थाप यांना द्या. दोन हजार संख्येचं कॅपॅसिटीचं सभागृह तुडुंब भरलं होतं. आम्ही कक्षा वाढवण्याचा प्रयत्न करतो. ह्या लोकांनी दहा वर्षापूर्वीच, काहींनी अलीकडच्या काळामध्ये मातंग समाजामधून, चर्मकार समाजामधून, ढोर समाजामधून ज्याचा उल्लेख मी तिथं टाळला टाळला ह्याच्यासाठी की हे सगळे शब्द मला जातीवादी समजतात. आज तुमची जी प्रतिमा, त्यांना उद्देशून मी म्हटलं, तुमची जी प्रतिमा आज उभी आहे, बौद्ध ढोर, बौद्ध मातंग वगैरे अशी नाही, तर बौद्ध म्हणून तुमचा उल्लेख व्हायला पाहिजे. हे जातीवादी शब्द अगदी काढून टाका. बाबासाहेबांना कास्टलेस सोसायटी इथे निर्माण करायची. आणि हे बाबासाहेबांचं ध्येय होतं की शेड्यूल कास्ट मधल्या, शेड्यूल ट्राईब मधल्या ज्या जाती आहेत त्या पुसून टाकून त्यांना बौद्ध याच्या स्ट्रीम मध्ये आणणं बाबासाहेबांचं ध्येय होतं. थोड्याफार प्रमाणामध्ये आम्ही यशस्वी झालो, माझे सगळे पदाधिकारी यशस्वी झाले, परंतु हे एवढ्यावरती थांबत नाही हे देखील लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही एका बाजूने कार्यरत होता, दुसऱ्या बाजूने तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न होतो. जे प्रतिक्रांती आता मी थोड्या वेळापूर्वी म्हटलं, त्याचा अनुभव मला आला. एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल, आपण पुण्याला नेहमी सगळेजण जात असतात.
पुणे माल धक्क्या म्हणजे स्टेशन पासून माल धक्क्याचं अंतर हे काहीतरी पाच मिनिटाचं चालताना अंतर आहे. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे आणि त्या भवनामध्ये प्रबुद्ध साठे नावाच्या मातंग पदाधिकाऱ्यांनी भीमरावजी मातंग समाज जे दीडशे फॅमिली माझ्याकडे एनरोल केलेली आहे, नाव नोंदवलेलं आहे, त्या आपल्या हस्ते बौद्ध धम्माची दीक्षा घेण्याचा प्रयत्न करतात. मी बोललो टाइम आणि वेळ सांगा, त्या दिवशी मी तिथं पुण्यामध्ये हजर आहे. मला पुढचा मुद्दा महत्वाचा आहे. जेव्हा हे संपूर्ण हँडबिलच्या मार्फत, व्हॉट्सअपच्या मार्फत या पुण्यामधल्या लोकांना कळलं, ही संस्था ज्याला आज शंभर वर्ष झालेली आहेत, वीस पंचवीस रोजी त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या वस्त्या वस्त्यातून गेला आणि तिथे जाऊ नका, तुम्हाला पाहिजे तेवढा आम्ही देतो, परंतु त्या मार्गाने जाऊ नका म्हणून तो कार्यक्रम फेल गेला. जे दीडशे कुटुंब येणार होती ते पन्नास साठ वरती अडकली. काही ना धार पट्ट्या दाखवल्या, काही ना पैशाचं लोभन दिलं, परंतु त्या प्रबुद्ध साठेने बोलला, भीमरावजी मी स्वस्थ बसणार नाही. याचं नाव ऐकलं असेल सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपमध्ये खूपच घरदार सोडलेलं आहे त्या माणसाने. पोरं दोन्ही इंजिनियर, पोरं दोन्ही डॉक्टर झालेली आहेत. भीमरावजी मला आता कसली पर्वा नाही. या माणसाच्यामुळे धर्मांतराचा कार्यक्रम, परिवर्तन समाजामध्ये फार मोठ्या संख्येने आहे. मुंबईला आमचा भोईटे म्हणून आहे, अच्युत भोईटे, चर्मकार समाजाचा आहे, तो पण देखील व्हॉट्सअपवरती कुठे ना कुठे सापडेल तुम्हाला. चलो बुद्ध की ओर हेच त्याचं टायटल आहे. त्यांनी माहिती दिली की मुंबईमधले अठरा हजार चर्मकार समाज बौद्ध झालेले आहेत, गॅझेटेड बौद्ध झालेले आहेत. परिवर्तन आहे, कक्षा मोकळ्या करायला पाहिजे, त्यांचं स्वागत करायला पाहिजे. मुंबईमध्ये केम हॉस्पिटल आहे, केम हॉस्पिटलच्या गल्लीमध्ये चर्मकार भवन नावाची इमारत, सात माळ्याची इमारत आहे आणि त्याचं उद्घाटन डिसेंबर महिन्यात होत आहे.
त्याचा देखील मला आमंत्रण आत्ताच त्यांनी पाठवलेलं आहे. भीमरावजी या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला येता तुम्ही, भगवान गौतम बुद्धाच्या जयंतीमध्ये येता, समाजाचं भवन उभं राहता. दोनच प्रतिमा समाजाच्या भवनाच्या एंट्रन्सला लागतील. एक भारतीय संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. शिक्षणाचा जसा जसा प्रसार होतो त्या संख्येने लोकांमध्ये धार्मिक परिवर्तन दिसत आणि ह्या सगळ्या लोकांना आपण जवळ केलं पाहिजे हे आपल्याला सांगायचं. त्यांच्याशी व्यवहार केले पाहिजे, रोटी बेटी व्यवहार व्हायला पाहिजे की जेणेकरून त्यांना देखील वाटेल आपण घेतलेला निर्णय हा योग्य निर्णय आहे. जे प्रतिक्रांती दबलेली आहे त्याला प्रतिक्रांतीला अशा क्रांतीमधून उत्तर देण्याची गरज आहे असं मी समजतो. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, या नाशिक जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचं जास्त प्रेम होतं. वेळोवेळी बाबासाहेब या नाशिकमध्ये आलेले आहेत. नाशिकमधून बाबासाहेबांचे सहकारी होते दादासाहेब गायकवाड होते, की ज्यांनी बाबासाहेबांना तोला मोलाची साथ दिली. बाबासाहेबांची धार्मिक चळवळ असेल, सामाजिक चळवळ असेल, राजकीय चळवळ नेण्याचं महान कार्य दादासाहेब गायकवाडांनी केलेलं आहे. एका दिलाने त्यावेळेला उभे राहिले भारतीय बौद्ध महासभा आणि रिपब्लिकनचे नेते, कारण बाबासाहेब आपल्यामधून लवकर निघून गेले, महापरिनिर्वाण त्यांचं लवकर झालं. मग अशा कार्यक्रमामधून सकाळच्या वेळेला भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन व्हायचं आणि संध्याकाळच्या वेळेला राजकीय मीटिंग व्हायची. म्हणून आज आपण संख्येने वाढलेलो आहोत. बाबासाहेबांची धम्मक्रांती ही बेस आहे, पाया आहे, हे बाबासाहेबांनी त्या काळी जाणलेलं आहे. कारण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या नंतर जेव्हा बाबासाहेबांना विचारण्यात आलं आपला फ्युचरचा प्लॅन काय आहे, आपला पुढील आयोजन काय आहे? तेव्हा बाबासाहेब एका वाक्यामध्ये उत्तर देतात. समजलं होता बाबासाहेबांना माझा अखेरीचा काळ आलेला आहे. तेव्हा बाबासाहेब त्या पत्रकारांना उद्देशून म्हणतायत, जे काय आता उरलेलं माझं आयुष्य आहे ते मी बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी घालवेन. आज तोच मुद्दा, तेच ध्येय, तेच उद्देश ठेवून भारतीय बौद्ध महासभा देशामध्ये काम करत. म्हणून हे आज धम्म आम्ही महाराष्ट्रामध्ये मर्यादित ठेवलेला नाही, तर देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये गेलेला आहे. नवीन नवीन समाज जुडलेले आहे. जेव्हा कधी जनगणना होईल तेव्हा स्फोटासारखे बौद्ध धर्मियांचे संख्या वाढलेली दिसेल आपल्याला सांगू इच्छितो. तेव्हा येथील व्यवस्थेला कळेल, मनुवादी यांना कळेल की बाबासाहेबांची धम्मक्रांती किती जोरामध्ये पुढे चाललेली आहे. म्हणून हा संदेश देण्यासाठी मी वारंवार इथे येतो. मागच्या वर्षी देखील होतो. मागच्या वर्षाची परिस्थिती वेगळी होती. बाळासाहेब आंबेडकर होते, सुजात आंबेडकर स्टेजवरती होते, आमच्या वहिनी साहेब स्टेजवरती होत्या आणि गर्दी प्रचंड संख्येने होती. ते आज सांगण्यासाठी उभा आहे की गर्दीचा आकडा कमी होऊन देऊ नका. जे काय मिळालेलं आहे ते बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे आणि त्यांच्यासाठी एक दिवस आपला त्या क्रांतीभूमीसाठी जायला पाहिजे. भीमा कोरेगावचं उदाहरण देऊ इच्छितो आपल्या नाशिकवासियांना. मीराताई आंबेडकर ज्या होत्या त्यांनी त्र्याऐंशीच्या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन ते भीमा कोरेगावला घेतलं होतं. त्याचे साक्षीदार बसलेले आहेत. काहींनी पुणे शाखेने विरोध केला, ताई एवढ्या लांब कोण येणार, कारण जाणत होते ऐंशीच्या काळामध्ये हजार दोन हजार लोकांच्या पलीकडे लोक नव्हते. आज जाऊन बघा, दोन हजार अठराच्या नंतर आज पोलीस डिपार्टमेंटचा आकडा आहे की दोन दिवसामध्ये वीस लाख लोक येऊन जातात. ही संख्या येथे दाखवा. बाबासाहेबांनी इथे घोषणा केली होती आपल्या पुढे जाण्याचा मार्ग बाबासाहेबांनी ह्याच भूमीतून दिला होता. त्या भूमीमध्ये तशा प्रकारचे रेकॉर्ड ब्रेक लोक येऊन जाऊन द्या, समाजाला संपूर्ण कळेल. आज मी धन्यवाद देतो ग्रामसेवक संघाचं, बुद्धिस्ट ग्रामसेवक संघाचं, की जे मला आंबेडकर भवनमध्ये दादरमध्ये भेटले आणि त्यांनी सांगितलं अशा प्रकारचा स्तंभ आम्ही मग उभा करतोय. लागलीच त्यांना होकार दिला. आजपर्यंत सरकारी अधिकारी अशा उत्स्फूर्तपणे येत नाहीत, पण ते आले म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. चार पाच लाख रुपये खर्च करून त्यांनी हा धम्माचा ध्वज एवढा भला मोठा लावलेला आहे. पासष्ट फुटाचा स्तंभ त्यांनी उभा केलेला आहे. हा आपल्याला संदेश देईल, धम्माचा संदेश देईल हा पंचशिलेचा ध्वज, हा स्तंभ आपल्याला संदेश देईल. हीच भूमी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला घोषणा केली. ही परंपरा बाबासाहेबांची चालू आलेली. सत्तावीस ला महाडचा सत्याग्रह, तीस ला काळारामाचा सत्याग्रह आणि पस्तीस ला घोषणा या येवल्या भूमीमध्ये ही परंपरा चालू आहे. आणि बघितलं की परिवर्तन काही होत नाही, आपल्याला दुसरा मार्ग निवडावा लागेल. बाबासाहेबांना दुसरा धम्माचा मार्ग ह्या येवला भूमीमध्ये सापडला, म्हणून ही भूमी आपल्यासाठी पवित्र आहे. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण सकाळपासून इथे उपस्थित आहात. समता सैनिक दलाचं मी अभिनंदन करतो. मोठ्या संख्येने आज समता सैनिक दल येथे उपस्थित दाखवून दिल्या येणाऱ्या सत्तावीसला, वीस सत्तावीसला आम्हाला देखील शंभर वर्ष होत आहे. आम्ही देखील लाखोच्या संख्येने निर्माण समता सैनिक दल देशामध्ये उभं करत आहोत.
संघ ही कल्पना दुसऱ्याने बौद्ध धम्मामधून घेतली आणि संघटित झाले. आपण देखील दोन हजार सत्तावीस ला मोठ्या संख्येने समता सैनिक दल, लाखोचं समता सैनिक दल या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये निर्माण करू, कारण बाबासाहेबांचं ते संघटन आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. नाशिक जिल्हा, तालुका, शहर यांचा सगळ्यांचं अभिनंदन करतो. महिला कमिटीचं मी अभिनंदन करतो की लगातार आपण या कार्यक्रमामध्ये राबून हा कार्यक्रम यशस्वी केला. आपण देखील बाबासाहेबांची विचाराची वारसा आपापल्या गावी, आपापल्या घरामध्ये घेऊन जाल हे इच्छा प्रकट करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
विनंती करतो सर. यानंतर हा समता दलाचे.